चला बघूया ब्रेकिंग न्यूज. बुलढाण्यात गट विकास अधिकाऱ्याचा कारभार म्हणजे भ्रष्टाचाराचा अड्डा. ग्रामपंचायत धाड येथील घोटाळ्याची चौकशी करण्याऐवजी तक्रारदारावरच दबाव. पंचायत समिती बुलढाणा येथील गटविकास अधिकारी सुरेश धुर तायडे हे सध्या जळत्या तव्यातून थेट हात भाजून घेण्यासारखे उघडे पडले आहेत. तक्रारदार अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समिती सोशल मीडिया बुलढाणा जिल्हा अध्यक्ष जाकीर मिर्धा यांनी दिलेल्या खुलाशानुसार तायडे यांनी थेट तक्रारदाराला धमकावत म्हटले, तक्रारी मागे घ्या, काही पैसे घ्या आणि मला सुद्धा पैसे कमवू द्या. मी घेतलेला प्रभार हा फुकट मिळालेला नाही, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पैसे देऊन घेतलाय, असे निर्लज्ज वक्तव्य केले. म्हणजे अधिकारी पदे आता विक्रीसाठी बाजारात मांडली जात आहेत का, असा जळजळीत सवाल उभा राहिला आहे. सर्वात धक्कादायक म्हणजे तक्रारदाराला आमरण उपोषणापासून परावृत्त करण्यासाठी प्रशासनाने दिलेले पत्रच बनावट व खोट्या सह्याचे असल्याचे समोर आले. म्हणजेच नागरिकांच्या हक्काच्या लढ्याला प्रशासनाने थेट फसवणुकीचा डाव रचला. प्रशासनातील भ्रष्टाचार इतका बोकाळला आहे की तक्रारीच्या चौकशी खुंटून दोषींना वाचवले जाते. बनावट कागदपत्रे तयार करून तक्रारदारांना गंठवले जाते आणि सर्वात मोठे म्हणजे वरच्या अधिकाऱ्याचे नाव उघडेपणे घेतले जाते. जनतेच्या मनात संतापाचा ज्वालामुखी उसळला असून प्रश्न टोकदार आहेत. बुलढाणा जिल्ह्यात अधिकारी पदाची किंमत किती ठरते? गटविकास अधिकारी तायडे यांच्या मागे कोणते बळस्थान आहे? तक्रारदाराची ठाम मागणी, तायडे यांच्यावर तातडीने फौजदारी गुन्हे दाखल व्हावा. त्यांनी ज्या ज्या ठिकाणी कामं केली आहे तेथील कारभाराची सखोल चौकशी व्हावी. दोषींना वाचवणाऱ्या या अधिकाऱ्याला तत्काळ निलंबित करण्यात यावे. या प्रकरणामुळे बुलढाणा पंचायत समितीतील भ्रष्टाचार, लाचखोरी आणि अधिकारी पदांची खरेदी विक्री हे उघड उघड समोर येत असून प्रामाणिकपणे लढणाऱ्या तक्रारदारांना त्रास देणारे अधिकारी किती खोलवर रुजले आहेत हे पुन्हा अधोरेखित झाले आहे. मी जाकीर मिर्धा, उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलसोबत बघत राहा.